जय गुरु माऊली. vidarbhaspecialrecipesमध्ये आज तोंडी लावण्यासाठी खमंग चटपटीत मिर्ची करणार आहे. त्यासाठी ह्या 9-10 मिर्ची घेतल्या. ही पोपटी रंगाची कमी तिखट मिर्ची आहे. मिर्ची धुवून कोरडी करून घेतली. मिर्ची कट करून घ्यायची. मिर्ची घेताना कमी तिखट घ्यायची, असे तुकडे करून घ्यायचे. अशी सर्व मिर्ची कट करून घेतली. कढाईमध्ये तेल, 1 चमचा तेल घेतलं आहे. तेल लो फ्लेमवर गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं, मोहरी मोहरी तडतडली. यामध्ये कट केलेली हिरवी मिर्ची अशी परतून घ्यायची. 1 ते 2 मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायची. 1-2 मिनिटानंतर लहान अर्धा चमचा कलोंजी, कलोंजी कमीच टाकायची. 1 चमचा जाडसर बारीक केलेली सोप, अर्धा चमचा जिरे पावडर, थोडीशी हळद, या चमच्याने पाव चमचा मिरची पावडर. मिरची पावडर जास्त टाकायची नाही. 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर लिंबूचा रस टाकायचा. चवीनुसार मीठ मिक्स करते. असं छान परतून घेते. यामध्ये थोडासा गूळ, गूळ टाकल्यामुळे मिरचीला चव छान येते. पाव चमचा धने पावडर मिक्स करते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जेवतांना तोंडी लावण्यासाठी किंवा एखाद्या दिवशी भाजी आवडली नसेल तर 2 पोळ्या या मिरचीबरोबर सहज जेवू शकता. असं 1 मिनिट परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद करते. जेवतांना तोंडी लावण्यासाठी मिर्ची तयार आहे. झटपट होणारी recipe आहे. पाण्याचा वापर केला नसल्यामुळे 5 ते 6 दिवस छान टिकते. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.